नमस्कार मंडळी मंडळी आता मारा मराठा आरक्षणासाठी GR पारित करण्यात आला, पण मा राज्यातले उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी खूप काही मोठं विधान करून टाकलं, ज्या पद्धतीने फक्त एक GR काढून काही होणार नाही असं त्यांचं स्पष्ट मत आहे. तर मराठा आरक्षणासाठी सरकारने लागू केलेल्या शासन निर्णयाला म्हणजे GR विरोध करणाऱ्या ओबीसी संघटना व नेत्यांनी हैदराबाद गॅजेटवरचा अभ्यास केल्यास त्यांच्या मनातील सर्व शंका दूर होतील, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी केलेलं आहे. आता एका शासन निर्णयामुळे मराठा समाजाचे सर्व प्रश्न सुटणार नाहीत, आम्ही सर्व गोष्टी टप्प्याटप्प्याने करू, ट्रिपल इंजिन स्लो चालते अशा पद्धतीने त्यांनी एका वेळेस हे आपल्याला सांगितलेलं आहे की काय असंच आपल्याला इथं समजतं. eknath shinde म्हणाले की राज्य सरकारने अवघ्या अर्ध्या तासात शासन निर्णय लागू केला असला तरी त्यावर आमचे तज्ज्ञ चार दिवस काम करत होते, विविध नियमांचा अभ्यास करत होते. या शासन निर्णयामुळे मराठा समाजाला जात प्रमाणपत्र मिळणार असल्याचं ते म्हटले. ते करत असताना ओबीसी समाजाला कुठलंही आरक्षण कमी होणार नाही आणि कुठल्याही समाजाला मदत करत असताना त्यांना सोयी सुविधा देत असताना इतर समाजाच्या किंबहुना ओबीसीचं नुकसान होणार नाही याची दक्षता आम्ही पूर्ण घेतली आहे, कारण की ट्रिपल इंजिन सरकार आहे. आमच्या सरकारची ही अगदी पहिल्यापासूनच भूमिका होती, आजही आमची तीच भूमिका आहे. eknath shinde हे यावेळेस बोलताना स्पष्ट म्हटले की आम्ही कोणाचंही नुकसान करणार नाही आणि याच्यावर आम्ही बॅकएंडला काम करत होतो, म्हणून आम्ही कोणीही मीडियासमोर आलं नाही, ना eknath shinde ना देवेंद्र फडणवीस. आता नोंदी असलेले प्रमाणपत्र सगळ्यांना दिले जातील आणि सरकार सुविधांचा लाभ त्यांना मिळणार आहे. हे करत असताना ओबीसी आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही. जे लोक विरोध करत आहेत त्यांनी हैदराबाद गॅजेटवरचा सखोल अभ्यास करा, म्हणजे त्यांना कळेल की याच्यामध्ये काय त्रुटी आहेत आणि काय त्रुटी नाही आहेत. त्याच्यामुळे कोणीही टेन्शन घ्यायची गरज नाही. छगन भुजबळांनी देखील वारंवार बेंबीच्या देठापासून बोलायची काही गरज नाही असं त्यांचं म्हणणं आहे. यावर शिंदे यांनी अजून सांगितलं की मराठा समाजाला फायदा नक्कीच होणार आहे या जी आरचा, पण सर्व प्रश्न सुटणार नाहीत. आता सर्व प्रश्न सुटणार नाहीत म्हणजे नेमकं तरी काय हे त्यांनी अजून अद्याप स्पष्ट केलं नाही. आता त्यानंतर सगळ्या गोष्टी झाल्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी तिथे जाऊन मनोज जरांगे यांना दिलासा दिला आणि मनोज जरांगे व आंदोलकांनी काही मागण्या होत्या त्या पूर्ण करण्यासाठी वेळ दिला. आता म्हणजे मनोज जरांगे यांनी सांगितलं की आम्ही दोन ते तीन दिवस तुम्ही वेळ घ्या, आम्ही आमच्या पद्धतीने आणि तुमच्या पद्धतीने तुम्ही काम करा आणि आम्हाला हे आरक्षण मिळवून द्या. त्यांनी दहा दिवसाचा वेळ मागितला होता, मनोज जरांगेंनी परत एक महिन्याचा वेळ दिला. आता हे जे काही शासन निर्णय, या शासन निर्णयामध्ये eknath शिंदेंनी ज्या पद्धतीने सांगितलं की एका जी आरने काहीच होणार नाही, याच्यामध्ये टप्प्याटप्प्याने आम्ही खेळत बसू, पाच वर्षाचं सरकार आहे, पाच वर्ष आम्ही खेळणार, एक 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 GR काढणार आणि मग सगळ्यात मध्ये काय होईल काय निष्पन्न होईल तर हे जे काही मॅटर आहे ते मॅटर कोर्टात जाणार. त्याच्या विरोधात ओबीसी संघटना वारंवार जे काही त्यांचे आंदोलन आहे ते आंदोलन करणार, ते काही गप्प बसणार नाही. मग याच्यातनं एकच निष्पन्न होतं का, eknath shinde यांच्या तोंडून खरं निघालं का? नेहमीप्रमाणे काहीतरी बोलत असताना तोंडातनं खरं निघतं आणि मग त्याची सारवासारव करायची का? या पद्धतीच्या गोष्टी आपल्याला इथे समजून घ्याव्या लागणार आहेत की eknath shinde अक्षरशः मनातली गोष्ट बोलले की एका जी आरने काही होणार नाही. म्हणजे आता जो काही GR काढलाय त्या जी आरची अंमलबजावणी करण्यासाठी कोर्टात जावं लागतं, केंद्र सरकारची परमिशन लागणार आहे, तेव्हाच हे हैदराबाद गॅजेट. अजून याच्यामध्ये एक महत्त्वाचा निर्णय मित्रांनो, जे काही कोल्हापूर पश्चिम महाराष्ट्राचे जे काही लोक आहेत त्यांच्यासाठी औंध आणि पुणे गॅजेट. आता पुणे गॅजेट आणि औंध गॅजेटमध्ये कोल्हापूर वगैरे जी काही साईड आहे त्या लोकांचं काय, त्या त्या लोकांच्या नोंदी या गॅजेटमध्ये सापडत नाही, मग त्यांना आरक्षण परत मिळणार की नाही? या सगळ्या प्रश्नांवर गोल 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 या सरकारने घुमवून ठेवलंय मित्रांनो. नेमकं फायनल काय होतं, भुजबळ काय तयारी करताय, eknath shinde काय, देवेंद्र फडणवीसांच्या मनात काय आहे आणि मनोज जरांगेंच्या मनात काय आहे, नक्की कळवा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.